सम्राट रावसाहेब अप्पा मगर, ज्या माणसाने संपूर्ण आयुष्य या लाल मातीत घालवलं, या लाल मातीची सेवा करण्यात घालवलं आणि आप्पांचं अनेक वर्षाचं स्वप्न एक ऐतिहासिक मैदान माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त घेणार.
नमस्कार मित्रांनो, आज आपण मगराचं लिंबाव इथे आलेलो आहे. अमृत महोत्सव.
आज सोनियाचा दिनो वर्ष अमृताचे गेलो, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊले. ज्या उक्तीप्रमाणे बोलले तसं करून दाखवलं. आणि मान्यवर मंडळी आखाड्यावरती येत आहेत कुस्ती आखाड्याचं पूजन करण्यासाठी. मी दादांना आणि आप्पांना विनंती करतो, आपण या आखाड्यावरती चला कुस्ती आखाड्याचं पूजन करण्यासाठी. प्रथमतः या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होईल. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब, त्याचबरोबर नानासाहेब दादा मगर आणि पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बली हनुमान यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होईल. मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचे पटशिष्य सर्जेराव चौरेदाजी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. हो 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 हो. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंग बली हनुमान, हनुमान प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मदनसिंह मोहिते पाटील दादा, मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, सर्जेराव चौरेदाजी आणि दत्ताभैया मगर आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, सर्व सर्वांच्या शुभहस्ते बजरंग बलीच्या प्रतिमेचं पूजन होईल.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अमृत महोत्सव मल्ल सम्राट रावसाहेब मगर यांच्या कुस्ती भव्य दिव्य कुस्ती मैदानावरती आज आलेलो आहे मित्रांनो. खूप छान असं मैदानाचं स्वरूप आहे.
सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्याचबरोबर नानासाहेब दादा मगर बळीराजा यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगर नाना, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यावं.